तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यावर्षी पाऊस अधिक असल्यामुळे कपाशी या पिकामध्ये वेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्याला बघायला मिळतात. याचे एकमेव कारण ते म्हणजे जो आपला शेड्यूल आहे अमृत पॅटर्न पद्धतीचा किंवा इतर पारंपरिक पद्धतीने शेती करत असताना अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खत व्यवस्थापन वेळेवर करता आले नाही. त्यामुळे पातेगळची समस्या, काही ठिकाणी पाते हे पिवळे पडून गळत आहेत, त्याचबरोबर हिरवे पाते सुद्धा आपल्याला गळ यावर्षी बघायला मिळते. आज आपण माहिती घेऊया की कपाशी पिकाचे नियोजन करत असताना सध्या आपल्या शेतामध्ये पाते पिवळे पडले असेल किंवा अशा प्रकारे पानं पिवळे पडले असेल, बघू शकता या ठिकाणी आपल्याला पानं हे पिवळे बघायला मिळते. हे पान पिवळं झालं, हे पान हिरवं आहे, म्हणजे हे आधीचं पान आहे, हे नंतर येणारे पान हे पिवळे आपल्याला बघायला मिळत आहेत. तर ज्या ज्या शेतामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर कपाशीचे पानं पिवळे बघायला मिळत आहे अशा प्रकारे, तर त्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने समोरील नियोजन करायला हवे. शेतकरी मित्रांनो, कपाशीचे पीक हे खूप नाजूक, खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. यामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी फरक हा बघायला मिळतो, यामध्ये काही शंका नाही. आणि सतत पंधरा वीस दिवस पाऊस असल्यामुळे अनेक भागामध्ये कपाशीचे पीक पूर्णपणे पिवळे झालेले आपल्याला बघायला मिळते. याचे प्रामुख्याने कारण कोणकोणते आहे त्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना जो आपला शेड्यूल आहे अमृत पॅटर्न पद्धतीचा, पहिला आपण तीस दिवसाला खत देतो आणि नंतर बारा बारा दिवसादरम्यान आपण खत व्यवस्थापन करतो. पण अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज पण अनेक शेतकऱ्यांना शेड्यूलनुसार खत व्यवस्थापन करता आले नाही. जसे की काही शेतकऱ्यांनी आज साठ दिवस झाले, सत्तर दिवस झाले फक्त एक किंवा दोन खत व्यवस्थापन केलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर जर खत व्यवस्थापन केलं असेल आणि अधिक पाऊस असेल तर कपाशी जे पीक आहे आपल्या शेतामध्ये वापसा जेव्हा कंडिशन असते तेव्हाच जमिनीमधून अन्नद्रव्य घेताना आपल्याला बघायला मिळते. सतत जर पाऊस असेल आणि अशा परिस्थितीमध्ये खत दिलं तर ते खत सुद्धा कपाशीचे पीक घेणार नाही, कारण त्याला वापसा कंडिशन असणे हे खूप महत्त्वाचे असते. आज आपल्याला बघायला मिळते हे वरचे जे पानं आहेत, आता बघू शकता या साईडनं सुद्धा हे जे वरचे आपल्याला पानं पिवळे बघायला मिळतात. तर अशा ठिकाणी आपल्या सर्वप्रथम शेतामध्ये पाहणी करताना हे वरचे पानं बघायचे किंवा साईडचे जे फळफांदे येतात त्याचे वरचे पानं बघायचे. हे पानं जे आहे ते हिरवे आहेत आणि पण हे नवीन येणारे पानं जे आहेत हे पिवळे आपल्याला इथं बघायला मिळतात. आता याचं कारण काय, कारण यामध्ये खत देत असताना जसं की आपण बारा दिवसाला खत व्यवस्थापन सांगतो, पण ते खत बारा दिवसाला न पडता इथं कमीत कमी आज सतरा ते अठरा दिवस झाले खत व्यवस्थापन करता आले नाही अति पाऊस असल्यामुळे. आता या ठिकाणी खत कमी पडल्यामुळे काय झालं, हे जे नवीन पानं येणार आहेत संपूर्ण आपल्याला इथं पिवळे बघायला मिळत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला लवकरात लवकर खत व्यवस्थापन करायचं आणि खत व्यवस्थापन करत असताना जसं की शेड्यूल प्रमाणे आपण बारा दिवसाला खत दिलं तर आपल्याला एक बॅग दहा सव्वीस द्यायचं आहे, पण बारा दिवसाच्या जागी आपल्याला सतरा अठरा दिवस झाले असेल तर अशा ठिकाणी पंच्याहत्तर किलो आपल्याला दहा सव्वीस सव्वीस द्यायचं आहे. आता जर आपली कपाशीवर कपाशी असेल, चांगल्या प्रकारे वाढ होत नसेल, जसं की आपला कापूस दोन महिन्याचा असला आणि दोन महिन्यामध्ये कापसाची उंची फक्त दोन फूट असेल, अडीच फूट असेल किंवा तीन फुटाच्या आत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला पंचवीस किलो युरिया दहा सव्वीस सव्वीस सोबत मिक्स करून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला कुठल्याही प्रकारचं यामध्ये विद्राव्य खत, कुठल्याही प्रकारचं टॉनिक किंवा कुठल्याही प्रकारचं वरखताचा वापर आपल्याला करायचा नाही किंवा स्टिम्युलंटचा सुद्धा वापर करायचा नाही. या.